तर गुड मॉर्निंग पब्लिक. आज सकाळ सकाळ मस्तपैकी पाऊस चालू झाला होता. म्हणलं ह्या पावसाळ्या वातावरणात आपल्याला काय तर गरम गरम खायला जायला लागतंय. मग तरा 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 करत गेलो, मग तिथे खाली जाऊन मस्तपैकी समोसा खाल्ला बघा आणि आलो घरी. तर आता म्हणलं आज आता प्लॅनिंग झालं की आज आपल्याला जायला लागतंय फिरायला गार्डनला. तर पोरं म्हणली चला म्हणले गार्डनला जाऊ म्हणले शॉर्टकटनं. शॉर्टकटनं म्हणता म्हणता बघूस तर गार्डनमध्ये पोचलो मी. आलो गार्डनमध्ये तर तिथं बघतोय तर काय शनिवार वार होता आणि आज मारुतीचा वार असल्यामुळं आरती चालू होती मंदिरात तिथं गार्डनमध्ये. गेलो बघा मस्तपैकी पाया बिया पडलो, आरतीला उभं राहिलो, मस्तपैकी दर्शन बिर्शन घेतलं, परत ओळीत उभं राहून घेतलाही प्रसाद आपण बी. आता प्रसादला राहिलो उभा, घेतलाही लापशी आणि आपलं काय केळे होती, मस्तपैकी खाल्ली आणि परत आलो घराकडे चालत सणा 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 करत आलो घराकडं. जेवण केलं मस्तपैकी, तर रूमवर बनवून ठेवलेलं.